जर तुम्ही सुद्धा आत्तापर्यंत ब्लाऊज शिवून राहिलेले कापड जर टाकून दिले असेल तर ही चूक तुम्ही कधीच करू नका, नक्कीच तुम्हाला पस्तावा येईल. तर अशा पद्धतीने मी इथं वेल्वेटचा ग्रीन कलरची इथं कापड घेतलेला आहे. त्यानंतर नवीन साडी आणल्यानंतर त्या साडीमध्ये जो काही फोम मिळतो तो मी इथं घेतलेला आहे आणि कापडी पिशवी मी इथं घेतलेली आहे. ब्लाऊज पिसावरती मी इथं फोम ठेवला, फोम नंतर इथं कापडी पिशवी ठेवून अशी जॉईंट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं या ब्लाऊज पीसच्या साईडला इथं पायपिंग तयार करून घेतलेली आहे आणि त्यानंतर या ब्लाऊज पिसावरती मी उभी आणि आडवी अशी शिलाई किंवा ही टीप मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथं कलर मॅचिंग अशी याला चैनसुद्धा लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्या पिशवीला असे छान असे हँडल लावून घेतलेले आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता एकदम सुंदर अशी आपली इथं पर्स तयार झालेली आहे. छोट्या मुलींसाठी किंवा कुणाला वाढदिवसाला देण्यासाठी, गिफ्ट म्हणून देण्यासाठी अशी ही सुंदर अशी बॅग किंवा ही हँड पर्स तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा बाजारामध्ये नेताना तुम्ही ह्याच्यामध्ये पर्स किंवा मोबाईल नक्कीच ठेवू शकता. खूप सुंदर अशी दिसते. आणि अजून महत्त्वाचं, जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणामध्ये सुद्धा आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही नक्कीच बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका.